नमस्कार मित्रांनो, तर डाळिंब मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचा प्रश्न होता की तण नियंत्रण आपण कसे करत आहात. तर मित्रांनो, आपण काय करतोय, जे डाळिंबाची जी आपली बाग आहे यामधील जे दोन ओळींमधील जी जागा आहे त्यामध्ये आपण ट्रॅक्टरने मशागत करतोय. त्याच्यामुळे काय होतंय की तण येत नाही. तर मित्रांनो, ह्या यामध्ये आपण ट्रॅक्टरने मशागत करतोय ते तुम्हाला आता दाखवतो. या ठिकाणी आपल्याला बेडची जागा सोडून उरलेली जी मधली जागा आहे त्यामध्ये आपल्याला पाळीचा अवजार मारून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ट्रॅक्टरने या ठिकाणी मशागत करतोय. आणि जे मी मित्रांनो जे दोन झाडांमधील जे तण आहे, आता इथं तुम्ही पाहू शकता अजिबात तण नाही आहे. हे आपलं मिरच्याचे झाडं लावलेले आहेत. या ठिकाणी जे तण आहे ते आपण हाताने काढून घेतोय खुरपून, बेडवरील पूर्ण तण खुरपून घेतोय. आणि यामध्ये आपण आपण अजिबात तणनाशक वापरत नाही आहे. जितकं तुम्ही तणनाशक कमी वापरताल तितकी तुमची बाग चांगली राहील. कारण काय होतं की तणनाशक जास्त वापरल्यामुळे काय होतं, याचा परिणाम झाडांवरती होऊ शकतो. त्यामुळे तणनाशक वापरायचं टाळा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपले डाळिंब बागामध्ये तण नियंत्रण करत आहे. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.